नमस्कार, मी बीटी पाटील, शिक्षणाधिकारी, महानगरपालिका नाशिक. उद्या दिनांक 1 मार्च 2025 शनिवार रोजी नाशिक महानगरपालिकेतील संपूर्ण शाळांमध्ये पालक शिक्षक सुसंवाद महाअभियान हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम आयोजित करण्यापाठीमागे एकच उद्देश आहे की विद्यार्थ्यांची गुणवत्ता पालकांना कळावी, शाळेमध्ये कोणकोणत्या योजना राबवल्या जातात त्या पालकांना कळाव्यात, शाळेमध्ये कोणत्या भौतिक सोयीसुविधा आहेत हे आपल्या पालकांना कळाव्यात, या उद्देशाने हा कार्यक्रम आहे. आमच्या संपूर्ण शिक्षकांनी अतिशय चांगलं वातावरण निर्मिती केलेली आहे, पालकांमध्ये चांगल्या पद्धतीची जागृती निर्माण केलेली आहे. तर माझं पुनश्च एकदा आपल्याला नम्रपणे आव्हान आहे की संपूर्ण पालकांनी 100% उपस्थिती दर्शवायची आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती कुठे आहे हे जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्या या उपस्थितीला माझ्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.